हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन शिका ऑनलाईन क्लास सारखं पण घरच्या घरी या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज आपण शिकणार आहोत, आपण एक नवीन सिरीज सुरू केली, त्यामध्ये आपण पाहतो आहोत की काहीही पाठ न करता आपल्याला इंग्रजीचं वाचायला आणि लिहायला शिकायचं आहे. तर तुम्ही रेडी आहात? वही पेन घेऊन बसायचं आहे आणि आज आपण पाहणार आहोत जोड अक्षरांचे स्पेलिंग कसे बनवायचे. खूप विद्यार्थ्यांना हा भाग अवघड जातो आहे की नाही. याच्या अगोदरचा पण आपण डे थ्री पाहिला, त्यामध्ये पण आपण काहीही पाठ न करता कसं लिहायचं इंग्रजीमध्ये ते पाहिलं. पण आज आपण जोड अक्षर पाहणार आहोत आणि जोड अक्षर तर विद्यार्थ्यांना खूप अवघड जातात. त्याचबरोबर रफार असणारे जे शब्द आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रफार, मी इथे बोर्डवर तुम्हाला पाच प्रकारचे रफार लिहिलेले आहेत. सो हे पाचही प्रकारचे रफार जे आहेत ते आपण कशा पद्धतीनं इंग्रजीमध्ये त्यांचे स्पेलिंग लिहायचे आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. ओके, सो हा आणखी जास्त महत्त्वाचा प्रकार आहे, कारण या पाचही प्रकारचे रफाराचे स्पेलिंग, जोडाक्षरांचे स्पेलिंग आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायला बऱ्याच मुलांना खूप अवघड जातं. सो आपण हे पाचही प्रकार वन बाय वन पाहणार आहोत आणि हो, भरपूर अशी प्रॅक्टिस पण आपण सोबत करणार आहोत. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर बघूया. याच्या अगोदरचे जर तुम्ही तीन दिवसाचे व्हिडिओज पाहिले नसतील तर तुम्हाला प्लेलिस्ट मधून पण लिंक मिळेल, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक टाकेल, तिथून सर्व व्हिडिओ जरूर पहा. आता बघा, आपण हे पाहिलं होतं प्रामुख्यानं की आपल्याला काना मात्रा वेलांटीचे हे शब्द काहीही पाठ न करता कसे शिकायचे, तर ते मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं, बरोबर. सो याच्याच मदतीनं आपण पुढे जाणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओज तुम्ही पाहत असाल, आधीचा पाहिला नसेल तर डे थ्री आधी पहा आणि नंतर हा Day-4 पहा. सो स्टुडंट, आता बघा, जोड शब्द आहे ना, जोड शब्द नाही, जोडाक्षर. जोडाक्षर जर आली तर कशा पद्धतीनं आपण लिहिणार, इंग्लिश स्पेलिंग आपण कशा पद्धतीनं तयार करणार. बघा, आता हे आहे स्वराज शब्द. आता याच्यामध्ये जोड अक्षर आहे, हे स अर्ध आहे आणि हा व आहे. आता सुरुवात करत असताना काय करायचं आहे तर या शब्दाची प्रत्येकी फोड करून घ्या. सो जशा पद्धतीनं बघा, हा आहे स, हा पूर्ण नाहीये. सो याच पद्धतीनं तुम्ही तो लिहा. त्याच्यानंतर लिहायचं आहे व, त्याच्यानंतर लिहायचं आहे रा, त्यानंतर लिहायचं आहे ज. सो या पद्धतीनं पहिले जर बिगिनर्स असतील, समजतच नसेल की बापरे चुकायच लागलं, तर तुम्ही या पद्धतीनं सुरुवातीला जोड शब्द जे असेल, जोडाक्षर जे असेल ते या मेथडने लिहून घ्यायचे. आता तुम्हाला याच्या पद्धतीनं माहिती आहे, या आधी पण मी शिकवलेलं आहे की हा अर्धा स आहे. सो अर्धा स असेल तर आपल्याला फक्त यस लिहायचा आहे, त्याच्यासोबतचा ए लिहायचा नाही, लक्षात ठेवा. हा अर्धा आहे, याचा काना नाहीये. काना असला असता तर स असा उच्चार आला असता आणि आपण ए लिहिला असतो, पण इथे आपल्याला फक्त यस लिहायचा आहे कारण हा अर्धा असतो, यासोबतचा ए नका लिहू. त्यानंतर व. सो आता हा अर्धा आहे आणि हा व आहे, याच्यामध्ये ए लिहायचा नाही. सो ह्या व साठी तुम्ही डब्ल्यू पण लिहू शकता आणि तुम्ही व्ही पण लिहू शकता. आता हा व पूर्ण आहे त्यामुळे याच्यासोबतचा आपल्याला ए लिहावाच लागेल. नाही लिहिला तर तुमचं चुकेल, कारण व म्हणताना त्यामध्ये अ येत असतो, म्हणून व लिहिताना आपण स्पेलिंग लिहिले डब्ल्यूच्या सोबत ए. इथला जर तुम्ही डब्ल्यू सोबत ए जर नाही लिहिला तर तुमचं स्पेलिंग चुकेल. सो हा डब्ल्यू ए लिहिणं आवश्यक आहे. आता रा, रा साठी तुम्हाला माहिती आहे र साठी आर येतो. इथं आहे काना, आपण इथं पाहिलेलं आहे कानासाठी आपण डबल ए किंवा ए लिहितो. मी काल सांगितलं की डबल अक्षर लिहिण्यापेक्षा इंग्लिशमध्ये सिंगल अक्षर लिहिण्याचा प्रघात आहे, त्यामुळे आपण इथे लिहितो ए आणि ह्या ज साठी आपण लिहिणार जे. सो या पद्धतीनं आपलं हे स्पेलिंग तयार होईल. क्लिअर? अजून काही शब्दांची आपण प्रॅक्टिस करूया. सपोज शब्द आहे भक्ती. ओके, भक्ती. आता काय करायचंय, पहिले तर या शब्दाची फोड करून घेऊया. भ, ठीक आहे, त्यापुढे क. आता हा क अर्धा आहे, असा पण अर्धा क लिहा किंवा असा लिहू शकता. त्याच्यानंतर ती. आता भ साठी स्पेलिंग तुम्हाला पाठ आहेत, नसतील पाठ तर मी सांगितलं तुम्हाला आपले शॉर्ट्स आहेत, शब्द पाठांतराची गरज नाही. अशा प्रकारचा एक शॉर्ट आहे, त्याच्यामध्ये सगळे उच्चार दिलेले आहेत, क ला काय येतं, ख ला काय येतं. सो तो पाहून घ्या जर तुमच्याकडे नसेलच तर. आता भ साठी येतं पहा बी एच, राईट. आता हा भ पूर्ण आहे, त्यासाठी आपल्याला लिहावा लागतो ए. सो आता आपला भ पूर्ण झालाय ए लिहिल्यावर. आता हा क अर्धा आहे, सो अर्धा क असेल तर फक्त के लिहायचा आहे, क साठी लेटर के. त्याच्यासोबतचा ए लिहाल का तुम्ही, तर अजिबात तुम्हाला ए लिहायचा नाही. सो आपण के लिहिलेला आहे, हा अर्धा आहे म्हणून ए लिहिला नाही. त्यानंतर टी, त साठी येतं टी आणि वेलांटी. आता ही दीर्घ वेलांटी आहे, पण जर दीर्घ वेलांटी शेवटी आली तर डबल ई न लिहिता, सॉरी इथे दाखवते दीर्घ ई, सो डबल ई आणि आय दोन्ही पण लिहिता येतं, हो की नाही. पण जर शेवटी असेल, दीर्घ वेलांटी शेवटी असेल तर मात्र इंग्लिशमध्ये आयच लिहिल्या जातं, डबल ई लिहिल्या जात नाही. तुम्ही म्हणाल मॅडम मग डबल ई लिहिलं तर चुकतं का, तर नाही चुकत. पण मी काय सांगितलं की इंग्रजीमध्ये डबल ई लिहिण्यापेक्षा दोन्हीचे उच्चार जवळपास सेम आहेत आणि हे आपण नावांचं स्पेलिंग तयार करत आहोत, सो त्याच्यामध्ये डबल ई लिहिण्यापेक्षा आय लिहिल्या जातं. ओके, बघा इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये कानामात्राचे मी प्रकार सांगितलेले आहेत. पहिल्या याच्यामध्ये इंग्रजीच्या इंग्रजी वाचनाचा आत्मा सांगितलेला आहे, त्यात काना मात्रा कोणते असतात, कसे आले हे काना मात्रा, हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की आपण आय कुठे वापरतो, डबल ई कुठे वापरतो, मराठीतून मराठी भाषा कशी असते, मराठीतून इंग्रजी भाषा कशी असते. सो दोन प्रकारच्या भाषामध्ये दोन प्रकारचे रूल्स आहेत. सो तो व्हिडिओ जरूर पहा, इंग्रजी वाचनाचा आत्मा, इंग्रजीतील काना मात्रा, इंग्रजीतील काना मात्रा. ओके, सो त्याचे व्ह्यूज तर बघा अगदी एक लाखाच्या वर त्याचे व्ह्यूज गेलेले आहेत. आपण आत्ताच सिरीज केली होती. सो बघा अशा पद्धतीने आपण लिहिलंय भक्ती, राईट. सो याच्यानंतर आपण पाहूया. सो पहा हे झालं आपलं भक्तीचं स्पेलिंग तयार. आता बघूया आणखी एक अशाच प्रकारचा जोड शब्द, कल्पना. कल्पना आता कशी कराल बरं फोड, आता तुम्हाला फोड समजेल आहे ना. सो क हा ल अर्धा आहे, सो ल अर्धा, आता हा अर्धा ल अशा पद्धतीने लिहू शकता किंवा वरची दांडी जी असते ल ची ती नाही लिहिली तरी तो अर्धा होईल, किंवा या पद्धतीनं पण लिहिला जातो. अशा पद्धतीचा ल सुद्धा तुम्ही लिहू शकता, पण इथे कन्फ्यूज होईल तुम्हाला, तर कन्फ्युजन नको असेल तर तुम्ही ते इथं टाळू पण शकता. हा वरचा ल न लिहिता असा अर्धा ल लिहिला तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर लिहा प आणि नंतर लिहा ना. आता याचं स्पेलिंग तयार करूया, सहज सोपं आहे, हो की नाही. सो बघा आता क पूर्ण आहे, क पूर्ण म्हणलं की के ए, पूर्ण असलं की ए लिहायचं सोबत. त्यानंतर ल अर्ध आहे, सो फक्त एल लिहा. प पूर्ण आहे, पी ए, ना न साठी एन, कानासाठी ए. सो आपलं स्पेलिंग तयार होईल कल्पना. कल्पना. बघा किती झटपट आपण स्पेलिंग तयार करू शकतो. जरी जोडाक्षर आले तरी घाबरायचं कारण अजिबातच नाही. आता बघा सपोज अजून एक शब्द घेऊया, वैष्णवी. वैष्णवी. आता जो फोड करूया, वै, आता हा श अर्धा आहे, सो अर्धा श, त्याच्यानंतर न आणि वी. बघा याच पद्धतीनं वय, वय म्हणजे व वर दोन मात्रे आहेत. सो आता इथे पाहायचंय दोन मात्रेसाठी येतं ए आय. हे पाठ करायची गरज नाही, त्याचं कसं तुम्हाला ऑटोमॅटिक पाठ होईल हे मी कालच्या व्हिडिओत सांगितलंय, तो पाहायला नसेल तर जरूर पहा. त्यात मी हा जो बेस आहे की काहीही पाठ न करता तुम्हाला शिकता येईल तो मी सांगितलेला आहे. सो आता व साठी तुम्ही लिहिणार आहात व्ही, डब्ल्यू लिहिलं तरी प्रॉब्लेम नाही आहे, परंतु जनरली आपण नावं लिहित असताना व्हीच वापरतो. सो याच्यावर दोन मात्रे आहेत, आपण पाहिलं दोन मात्र्यासाठी येतं ए आय. त्यानंतर हा आहे श, पण अर्धा आहे. आता श साठी स्पेलिंग एस एच लिहिलं तरी चालतं, एस डबल एच लिहिलं तरी चालतं, लक्षात घ्या. पण याच्यासोबतचा ए लिहायचा नाही, कारण हा अर्धा आहे. आणि इथंच इथंच विद्यार्थ्यांची चूक होते जोडाक्षर लिहिताना, त्यांनी ए लिहिला की चुकलं, सो जो ए लिहायचा नाही. त्यानंतर एन साठी न साठी एन आणि व्ही, व्ही म्हणजे वेलांटी, दीर्घ वेलांटी शेवटी आली की आय लिहायचं. हा झाला आपला शब्द वैष्णवी. सो स्टुडंट, आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा बरं, हा तयार करा, बघूया तुम्हाला येतो का. शिल्पा. चला, दोन शब्द रेडी आहेत. त्याच्यानंतर आपण रफारचे शब्द पाहूया. त्यानंतर घ्या विश्वास. ओके, चला आता याच मेथडने तुम्ही हे करून पहा, किंवा जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट पण लिहू शकता. ओके, शिल्पा, त्यानंतर लिहा रत्ना आणि विश्वास. ओके, चला फास्ट कमेंट बॉक्समध्ये या तीन शब्दांचे उत्तर तुम्ही मला नक्की टाकणार आहात. वाटल्यास तुम्ही व्हिडिओ पॉज करत जा आणि हे तिन्हीचेही उत्तर आधी टाकायचे आणि नंतरच पुढे जायचे. याच सोबत आपण इंग्रजीच्या ग्रामरची पण एक सिरीज सुरू केलेली आहे, ती पण जरूर पहा. संपूर्ण बेसिक इंग्रजी शिका फक्त पंधरा दिवसात, असं त्या ग्रामर सिरीजचं नाव आहे. त्यातले सात व्हिडिओ आपले ऑलरेडी आलेले आहेत. तर बघा, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकलं असेल. आता पाहूया आपण हे जे पाच प्रकार आहेत रफाराचे, पाच प्रकार ते कशा पद्धतीचे येतात बघा. जसं की बघा, हा रफार जर आला तर तुम्हाला समजा नाव येईल प्रभा, प्रभा. आता आता ह्याच्यामध्ये काय आवश्यक असतं, रफाराचं स्पेलिंग जेव्हा लिहायचं असतं तेव्हा कोणती गोष्ट आवश्यक असते लक्षात घ्या. तर उच्चार पाहायचा आहे, कोणत्या शब्दानंतर कोणता शब्द येतो, म्हणजे कोणत्या लेटर नंतर कोणता लेटर येतो. जसं की बघा, प्र, प्र म्हणजे याची फोड कशी होणार आहे, प्र. पण आता ह्याच्यामध्ये सुद्धा प्र म्हणताना प आधी येतो, राईट, प आधी येतो आणि नंतर र येतो. प्र, पर, पर. बघा, प्र भा, पण याच्यात प आणि र कसा येत असतो, तर आधी प येत असतो आणि त्याच्यानंतर र येत असतो. हा असा मिळून हा अर्धा र असतो, लक्षात घ्या. हा अशा प्रकारे अशा प्रकारे हे सगळे जे र फोडलेले आहेत ते अर्धे आहेत, त्यामुळे यांच्यासोबत ए लिहायचा नाही, लक्षात ठेवा, यांच्यासोबत ए लिहायचा नाही, तर त्यांचं अर्धाच अक्षर लिहावं लागतं आपल्याला. सो आपण इथं प अधिक र अधिक भा अशा प्रकारे याची फोड होईल. सो स्पेलिंग लिहिताना कसं लिहाल मग, प्रचं स्पेलिंग काय होईल, हा पी आणि हा र हा र, सो हे होईल प्रचं स्पेलिंग, याच्यासोबतचा ए लिहायचा नाही. त्यानंतर भा, भचं स्पेलिंग आता इथे बघा. हा आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, र अर्धा आहे पण प पूर्ण आहे. ओके, प पूर्ण असतो पण र च्या उच्चारानंतर अ साऊंड येतो, त्यामुळे आर च्या सोबतचा आपण ए लिहित नाही आहोत, पण आपण प च्या सोबतचा ए लिहितो, त्यामुळे इथे आपल्याला ए लिहायचा आहे. तुम्हाला वाटेल की मॅडम तुम्ही आत्ताच आर च्या सोबत ए लिहायचं नाही म्हटल्या, तसं नाही, तर हा प प्र म्हणताना प्र सोबत अ साऊंड येतो, त्यामुळे आपल्याला इथे लिहावा लागतो ए. सो प्र भा, प्रभा, हे होईल आपलं एका रफाराचं स्पेलिंग. आता सपोज दुसरा शब्द आहे, दुसऱ्या प्रकारचा रफार आहे पूर्वा. पूर्वा, आता हा रफार बघा, हा गोलाकार रफार आहे. ओके, आता याचं स्पेलिंग किंवा याचा फोड करत असताना तुम्ही कशी तयार करणार, पू, आता उच्चार बघायचा, पूरवा, पू अधिक र, हा र अर्धा आणि त्याच्यानंतर येईल वा, हा स्पेलिंग तयार होईल पूरवा, पूर्वा. अशा प्रकारचा र आला तो उच्चार कुठं येतो तो नीट म्हणून पहा, पूरवा, पूर्वा, तोंडाने म्हणायचे म्हणजे तुम्हाला करेक्ट लिहिता येईल. आता इथे दुसरा उकार आहे, दुसऱ्या उकारासाठी आपण यू लिहू शकतो किंवा डबल ओ लिहू शकतो, पण पुन्हा तोच नियम, सिंगल लेटर जास्त वापरला जातो. त्यानंतर पी यू आर पूर, आता र अर्धा आहे बघा, याच्यासोबतचा ए लिहिणार नाही आहोत आपण. त्यानंतर आपल्याला लिहायचं आहे वा म्हणजे व्ही ए. सो अशा पद्धतीनं पूर्वा हे आपला स्पेलिंग तयार होईल. ओके, सो अशा पद्धतीनं हा रफार आपण शिकलेलो आहोत. त्यानंतर सपोज एखाद्या विद्यार्थ्याचा मुलाचं नाव असेल पृथ्वी. आता हा बघा कशा प्रकारचा रफार आहे, पृथ्वी. सो इथं फोड कशी करणार तुम्ही, तर हा असेल पृ आणि नंतर थ अर्धा आणि त्यानंतर वी.
सो अशा पद्धतीची ही तुमची फोड येईल. मग तुम्ही स्पेलिंग कशा पद्धतीने लिहिणार आहात, तर पुन्हा प्रू, प्रू म्हणजे प आधी येतं, त्याच्यानंतर रू. आता उच्चारात लक्षात घ्यावं लागतं. प्रू उकार दिसत नसेल तरी पृथ्वी म्हणतो आपण, म्हणजे ऊ चा उच्चार येतो. सो ऊ चा उच्चार येत असल्यामुळे ह्या र साठी पहिले र, कारण हा गोलाकार र आहे, हा रफारच आहे, तर याच्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं लेटर आर. मग हे घेतलं आपण आर. आता याचा उच्चार प्रू म्हणजे ऊ चा उच्चार येतो, प्रू ऊ चा उच्चार येतोय. सो त्यासाठी इथं लिहायचं आहे यू. त्याच्यानंतर ह्या थ साठी स्पेलिंग येतं T H. Okay, T H. त्यानंतर आता याच्यासोबतचा ए लिहायचा नाही आणि व्ही साठी लिहिणार व्ही आय. सो स्पेलिंग तयार होईल तुमचं पृथ्वी, आहे की नाही? सो नेक्स्ट बघणार आहोत आपण दुसऱ्या प्रकारचा रफार. सो बघा, तिसरा रफार हा फोडूया आपण, महाराष्ट्र. ओके, महाराष्ट्र, महाराष्ट्र. आता इथे बघा या प्रकारचा रफार आलेला आहे. बाकी हे स्पेलिंग तुम्ही सहज लिहू शकणार आहात, ओके नाही? सो म म साठी येईल एम ए, हा साठी येईल एच ए, रा साठी येईल आर ए. आता श अर्धा आहे, सो फक्त एस एच लिहा. आणि हा ट्र, ट्र, सो इथं येईल स्पेलिंग पहिले ट, त्यानंतर र, महाराष्ट्र. आता बऱ्याच वेळेस या महाराष्ट्राचा उच्चार महाराष्ट्रा असा केला जातो. सो महाराष्ट्रा केलं तर याच्या शेवटी आपण ए लिहितो, पण महाराष्ट्रा केला तर, नाहीतर महाराष्ट्र केलं तर हे पण स्पेलिंग तुमचं एक्झॅक्ट करेक्ट आहे. सो हा एक रफार झाला. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट आणखी एक रफार पाहणार आहोत जो या प्रकारचा येतो बघा. फॉर एक्झाम्पल कराड. कराड नावाचं गाव माहिती असेल तुम्हाला किंवा आडनाव पण आहे. सो आता हे जर लिहायचं असेल तर कशा पद्धतीनं लिहायचं? सो बघा, आपण पहिले तर याची फोड करा, क अधिक हा र, ठीक आहे, हा र, त्याला पुन्हा हा आणि मग ड. सो क साठी स्पेलिंग येईल के. आता र अर्धा आहे, ओके, सो क पूर्ण आहे तर आधी त्याचा ए लिहून घेऊया, के ए, नंतर र, र अर्धा आहे, सो फक्त आर लिहायचा आहे, ह्या जोडाक्षरासाठी हा आर अर्धा आहे त्याच्यासाठी आर. त्यानंतर हा, हा साठी एच ए आणि ड, ड साठी डी. सो हे स्पेलिंग तयार होईल कराड, कराड. बरेच विद्यार्थी आरच्या सोबत ए लिहितात, सो आरच्या सोबत ए लिहिलं की तुमचं चुकेल. सो या पद्धतीनं आपण पाच प्रकारचे रफार शिकलो. आता आपण याची थोडी प्रॅक्टिस करूया. Just take screenshot of this, आपण थोडीशी प्रॅक्टिस करूया.
तर स्टुडंट आता पहा, हे जे आपण पाच रफारचे प्रकार पाहिले, या पाच रफारच्या प्रकारांची अजून थोडीशी प्रॅक्टिस करणार आहोत आपण, कारण हा भाग बऱ्याच जणांना हार्ड जातो. तर बघा प्रज्ञा, आता इथे आणखी एक नवीन शब्द, हा जोड शब्दच असतो. सो ज्ञ हे जोड अक्षर आहे, तर मग त्याचं स्पेलिंग काय येतं मी मुद्दाम इथे लिहिलेलं आहे. ऍक्च्युअल तुम्हाला क ख ज्ञ पर्यंत ते पाठ असेल नसेल तरी सुद्धा तुम्हाला इथं ते लिहिता येईल. सो प्र, प्र साठी स्पेलिंग आता फोड करून लिहित नाहीये मी, तुम्हाला मी फोड करून इथं शिकवलेलं आहे. या पद्धतीनं तुम्ही करू शकता किंवा डायरेक्ट पण असं करू शकता. बघा डायरेक्ट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सो प साठी आपल्याला लिहायचंय पी, उच्चार करायचा प्र, प्र, मग पीच्या नंतर आर येत असतो, प्र म्हटलं की अ आला तर ए, ह्याला आहेच, हा उभी रेषा आहे म्हणजे याचा ए लिहायचा आहे आपल्याला. फक्त प च्या नंतर आर चा उच्चार येतो, पण ऍक्च्युली हा प पूर्ण आहे तर त्याच्यासोबतचा ए आपल्याला लिहावा लागतो. ज्ञा, ज्ञाचं स्पेलिंग करेक्ट पाठ असायला हवं, डी एन वाय. तर हा हे एक जोड अक्षर आहे डी एन वाय, आणि इथं आहे काना, कानासाठी येतं ए. सो हा झाला प्रज्ञा. आता बघा पार्वती, ओके, पा म्हणजे पी ए, आता उच्चार करून बघायचंय पार्वती, पा र, पा र, ओके, पार, पण र अर्ध कारण फक्त रफार आहे. सो पार व, व हा व पूर्ण आहे, व ची ही दांडी दिसते, सो दांडी दिसली की ए लिहायचा. व टी, टी म्हणजे टी, आणि शेवटी वेलांटी आहे, दीर्घ वेलांटी शेवटी असेल तर फक्त आय लिहा. सो हे झालं स्पेलिंग पार्वती. आता बरेच जण याचं स्पेलिंग जे आहे ते या पद्धतीनं लिहितात, पहा पार्वती असं लिहितात. सो या पद्धतीनं जर तुम्ही ते लिहिलं तर ते स्पेलिंग रॉंग असेल. ओके, हे तुमचं स्पेलिंग रॉंग असणार आहे. सो हे या पद्धतीचं स्पेलिंग लिहायचं नाही. सो रफारसाठी फक्त आर घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मृणाली. आता मृ, हा मृ जो आहे तो प्रू सारखा आहे बघा, प्रू, तसाच मृ ऊ चा उच्चार येतो मृ, म्हणून यम आर, हा यम आणि हा रफारासाठी आर, पण मृचा उच्चार करताना ऊ चा उच्चार येतो म्हणून यू घ्यायचा आहे मृ. त्यानंतर ना, म्हणून केव्हाही जेव्हा आपण स्पेलिंग लिहित असतो, अगदी मराठीतून इंग्लिश मधला असो किंवा इंग्लिश मधून इंग्लिश मधला असो, स्पेलिंग लिहिताना त्या शब्दाचा उच्चार खूप महत्वाचा असतो. इथे पण तेच आहे, मृ, इथं उकार दिसत नाही कुठेच, पण उच्चारामध्ये मृ येतं म्हणून आपल्याला इथं यू लिहावं लागतं. त्यानंतर ना, नासाठी येईल एन ए, ली माहिती तुम्हाला आता एल आय. सो हे होईल मृणाली. ओके, सो आता मला तुम्ही हे कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात.
हे दोन शब्द दोन प्रकारचे रफार आहेत. सो मला हे कमेंटमध्ये उत्तर टाकायचे आहेत. ओके, कमेंटमध्ये स्पेलिंग लिहा. ओके, दोनचे. आणि आता हे जे दोन आहेत ते अजून थोडेसे अवघड आहेत, ते बघूया आपण कशा पद्धतीने येतात. सो बघा कृष्णा. ओके, कृष्णा. आता ह्याचाही उच्चार दोन प्रकारे केला जातो. जसं तुम्हाला इथे दिसतो आहे कृष्णा, या पद्धतीने जर उच्चार केला तर स्पेलिंग कसं येतं बघा, के आर क्र, आणि याला उकार येतो उच्चार क्रू, क्रू, ऊचा उच्चार म्हणून you crew, श अर्धा आहे म्हणून एस एच, ए लिहायचा नाही कारण अर्धा आहे म्हणून ना, ना साठी एन ए. आता ह्या कृष्णाचा उच्चार आपण बऱ्याच वेळेला कृष्णा असा करतो, म्हणताना आपण असाच लिहितो कृष्णा, पण हा उच्चार आपण कसा करतो कृष्णा, आहे ना, कृष्णा असा उच्चार करतो आपण. म्हणताना खूप जण कृष्णा पण म्हणतात, कृष्णा नाही म्हणत. सो तुम्ही कृष्णा म्हणत असाल आणि तुम्हाला जर कृष्णा अपेक्षित असेल तर तुम्ही त्याचं स्पेलिंग हे पण लिहू शकता, के आर आय. आता इथं क्री जर असेल तर तुम्ही या पद्धतीनं, म्हणजे लिहिताना नसतो बरं का अशा पद्धतीचा, पण याचा उच्चार आपण कृष्णा करतो. मग तुम्ही जर क्री उच्चार केला तर के आर आय लिहावं लागतं, क्री. दोन्ही प्रकारचे उच्चार येतात म्हणून. सो कृष्णा असेल तर हे करेक्ट आहे, तुम्ही कृष्णा उच्चार करत असाल तर तुम्ही हे पण स्पेलिंग लिहू शकता, कृष्णा. ओके, बघा उच्चारामध्ये एकाच शब्दावरून तुमच्या लक्षात येईल की उच्चारात कसे फरक असतात. सो तुम्ही कृष्णाही म्हणू शकता आणि कृष्णा पण म्हणू शकता, म्हणून दोन्हीचे उच्चार आणि उच्चारानुसारचे स्पेलिंग पण वेगवेगळे येतात. आता हा शत्रुघ्न जरा अवघड वाटतो, हो की नाही? सो आता बघा श साठी येईल एस एच, ए काणा आहे त्याचा, त्यामुळे याच्यासोबतचा ए लिहायचा आहे. आता हा आहे त्र. सो बघा आता या त्र साठी काय येतं बाबा स्पेलिंग, तर बघा ह्या त्र साठी स्पेलिंग येतं टी आर आहे ना, त्र टी आर. मग आता इथे लिहावं लागेल मला टी आर, हा त्र आणि याला उकार आहे. सो शत्रू, शत्रुघ्न, घ, घ साठी येतं जी एच, अर्धा आहे त्यामुळे ए लिहायचा नाही, न, न मात्र पूर्ण आहे, शत्रुघ्न. Okay, N. So अशा पद्धतीनं हे बरेचसे असे रफार आणि खूप अशा अवघड जोडाक्षर आपण आज शिकलेलो आहोत. अगोदरचे सेशन ज्यांनी केलेले नाही तेही जरूर करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि सोबत हाईप करायला विसरू नका. सो लाईकचं बटन दाबलं की हाईप येईल तुम्हाला, हाईप आला की तुम्हाला तिथे पॉइंट्स दिसतील. हाईपला क्लिक करा, हाईपला क्लिक केलं की पॉइंट्स दिसतात थ्री फिफ्टी.
थ्री फिफ्टीला क्लिक केलं की तुम्हाला जेवढे पॉईंट द्यायचे तेवढे देऊ शकता. एक वेळेस, दोन वेळेस तुम्हाला जितके पॉईंट द्यायचे आहेत तेवढे पॉईंट तुम्ही आपल्या चॅनलला देऊ शकता आणि आपल्या चॅनलची रीच वाढवू शकता. सो आता फक्त लाईक नाही तर हाईपही करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यावंच लागेल, कारण आपल्या सायमल्टेनियसली दोन सिरीज चालू आहेत, एक वाचनाची ही आणि दुसरी आहे ग्रामरची. तो ग्रामरची सिरीजचे व्हिडिओ शनिवार आणि रविवारी येतील. Thank you so much for watching. Thank you. कमेंटमध्ये उत्तरं नक्की टाका.